नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मार्च आणि जून महिन्यामध्ये भेंडवडे आणि मिणचे येथील दोन शेतकऱ्यांच्या चार जर्सी दुभत्या गायी चोरीस गेल्या होत्या. याबाबत पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. याबाबत कुरुंदवाड पोलिसांच्या ताब्यात असलेल्या चार चोरट्यांना वडगाव पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून आठ जर्सी गायी आणि एक म्हैस हस्तगत केली. त्यांना पेठवडगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी सुनावली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथले शेतकरी विनोद विलास चव्हाण यांची दुभती जर्सी गाय चार मार्च दोन हजार चोवीस रोजी चोरीला गेल्याची तक्रार पेठवडगाव पोलीस ठाण्यात दाखल होती. दरम्यान मिणचे इथल्या अनिल भाऊ देसाई यांची तीन दुभत्या जर्सी गायी आठ जून रोजी चोरीस गेल्या होत्या. याची नोंदही पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली होती. त्याचप्रमाणे हातकणंगले, शिरोळ, कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुद्धा जनावरे चोरीच्या घटना घडल्या होत्या. या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी वैभव अनिल पुजारी राहणार चंदूर, राजाराम आकाराम कांबळे राहणार कोंडिग्रे, तोहिद रजाक मुल्ला राहणार तारदाळ आणि राहुल चंद्रकांत पुजारी राहणार कोंडिग्रे या चार चोरट्यांना अटक करून चोरीस गेलेली जनावरे हस्तगत केली होती. त्यावेळी त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जनावरे चोरल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे पेठवडगाव पोलिसांनी या चार चोरट्यांना कुरुंदवाड पोलिसांच्याकडून ताब्यात घेऊन अटकेची कारवाई केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत आठ जर्सी गायी आणि एक म्हैस चोरल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे पोलिसांनी आठ जर्सी गायी आणि एक म्हैस हस्तगत केली असून त्यातील तीन गायी मिणचे इथल्या अनिल देसाई यांच्या ताब्यात दिल्या आहेत, तर तीन गायी भेंडवडे इथल्या विनोद चव्हाण यांच्या गोठ्यात, अन्य तीन जनावरे भादोली इथल्या राहुल पाटील यांच्या गोठ्यात सोडल्या आहेत. चोरलेल्या गायी ओळखून येऊ नयेत यासाठी चोरट्याने या जनावरांच्या पोटाचे प्रचंड हाल केले असून केवळ उपासमारीमुळे यातील काही गायी मरण यातना भोगत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. ही कारवाई P S I Girish Shinde, Sandeep Ghadge, Anil Ashtekar, Mahesh Mane यांनी केली.